शर्टाने गळा आवळून, हात बांधून, टॉवेलने तोंड झाकून मित्रांनीच आपल्या मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पुण्यातील मुळशी येथे हानिफ अली शहाजमाल शेख उर्फ सोनू हा रायगडच्या खालापूर तालुक्यातील अजिवली गावचा रहिवासी होता. सोनू त्याच्या चार मित्रांसह पुण्यातील मुळशी येथे फिरण्यासाठी गेला होता. मुळशीमधील एका गोशाळेच्या शेडमध्ये सोनू आणि त्याचा मित्र आशिष यांच्यामध्ये काही कारणावरून वाद झाला. दोघांनी लोखंडी हातोडीने एकमेकांना मारहाण केली. गोशाळेतून हाणामारीनंतर सर्वजण कारमध्ये बसले. त्याच दिवशी दुपारी एकच्या सुमारास कारमध्ये चार मित्रांनी मिळून सोनूवर हल्ला केला. टॉवेल आणि शर्ट याचा वापर करून सोनूचा गळा आवळून त्याची हत्या केली. त्यानंतर सोनूचा मृतदेह लोणावळ्याजवळ असलेल्या दुधीवर गावच्या खिंडीमधील जंगलामध्ये फेकून दिला. सोनू घरी न परतल्याने त्याच्या पत्नीने वावोशी पोलीस दूरक्षेत्रात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी शुभम यादव, अमर मोरे, आशिष चव्हाण आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे.